नमस्कार नागपूर, आपण बघत आहात Awaz Vidarbha Nagpur न्यूज. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब जरूर करा. सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार, संविधान प्रचारक, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री भागवतजी लांडगे यांचे 74वे वाढदिवस 12 फेब्रुवारी 2026 रोजी वैशाली नगर येथे समाज बांधवांनी व भगिनींनी साजरे केले. या कार्यक्रमाची एक छोटीशी झलक समोर बघूया.
शुभेच्छा, शुभेच्छा, 74वा वर्षा शुभेच्छा दादांना.
बरोबर ठेवावं आणि 100वी गाठावी अशी आमची कार्यकर्त्यांची सगळ्यांची तन मन धनानी.
आणखी पुष्कळ. 75चा
175.
करले जरा.
क्या?
आम्ही फार उपयोग केला.
एक मेरी तरफ से बाबा को गिफ्ट था.
देऊ ना.
नहीं नहीं, बाबा को गिफ्ट था बोला मेरे को.
देऊ ना तो.
क्या?
आम्ही फार उपयोग केला. हा, एक नंबर, एक नंबर. चला.
अरे का हातपाय तोडता आमच्या नगरसेवकाचे तुम्ही?
समता सैनिक दलाच्या, समता सैनिक दलाच्या, समता सैनिक दलाच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
थोडासा
अरे ये तो
चल लगा.
हे काय माझीच काय?
वो मेरे पास है, वो मेरे पास रहेगा.
फोटो फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. अरे काकू, यांचा बर्थडे, तुम्ही चारा ना थोडं मला.
घ्या घ्या, लावा. अरे ते लावा.
लावा लावा लावा.
हा.
काका पण.
घ्या, कापा आता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Landgeji, happy birthday to you.
वा वा, असाच गोडवा कायम राहो.
हो, सदा राहो.
हा,
सदा राहो.
अरे यायला यायला द्या ना पहिले.
सुमितला, सुमितला.
अरे ये ना.
घ्या ना यार.
तिकडे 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 पहा ना.
हा, घे.
तिकडे पहा.
डायबिटीज आहे का?
ते माहिती आहे. आई
लोकांना डायबिटीज आहे, यायले आहे.
आहे का नाही ताई?
यायले आहे ना लांडगे साहेबांना.
अच्छा, मैं क्या बोल रहा था?
अरे, आम्हाला चारू द्या ना. सत्कार मूर्ती सन्माननीय भागवत लांडगे साहेब यांचा अजरामर इतिहास राहिलेला आहे आणि अशी व्यक्ती समाजामध्ये असणे फार आवश्यक आहे, ज्या व्यक्तीच्या माध्यमातून संविधानिकरित्या मग ते कुठलंही सामाजिक कार्य असो, पत्रकारिता असो, लेखन कार्य असो व अनेक आंबेडकरी चळवळीच्या आंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय भाग होता. लांडगे साहेबांना पाहिल्यानंतर असं वाटतं की जणू काही ती चळवळच सोबत चाललेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही प्रफुल्लित होतो. सतत आम्हाला ऊर्जा प्राप्त होते. आज 74 इयर्स, 74 वर्ष जी आहे ती काही कमी नाही आणि मला असं वाटतं 74 वर्षामध्ये देखील आज त्यांच्या चेहऱ्यावर जर पाहिलं तर तेच 18 वर्षाचा तरुणा इतकं 74 वर्षाच्या या गृहस्थाकडे दिसतं आहे. मी सौभाग्य समजतो स्वतःचं की गेल्या 3 वर्षापासनं सन्माननीय भागवत लांडगे सर यांच्या सोबत मी आहे आणि त्यांचे जे मागचे दोन वाढदिवस जे झाले त्याचे स्टेज मीच गाजवले होते. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी मोठं स्टेज दिलं. त्यांचा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि अधिक न बोलता सन्माननीय भागवत लांडगे साहेबांची जी जीवनी आहे ती आपल्या या मोठ्या बॅनरमध्येच नमूद आहे. त्यांचं उत्कृष्ट लेखन, ते अध्यक्ष Doctor Ambedkar Right Media Welfare Association, अशी मीडिया जी आजची जी मीडिया आहे, जी मेन स्ट्रीम मीडिया जी आहे ती सामान्य माणसाच्या प्रश्नावर प्रकाश घालत नाही. त्याच धर्तीवर सन्माननीय भागवत लांडगे साहेब Doctor Ambedkar Right Media Welfare असोसिएशनच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना हात घालतात. मध्यंतरी त्यांनी जो सिलेंडर गॅस जो घराघरात पोहोचवतो त्याच्या संदर्भामध्ये तो प्रश्न त्यांनी उचलला आणि योग्य तो त्यांना न्याय मिळवून दिला. तर असे अनेक प्रश्न जे समाजामध्ये दुर्लक्षित केले जातात, मेन स्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून दुर्लक्षित केले जातात, अशा प्रश्नांना, अशा महत्त्वाच्या प्रश्नांना ते हाताशी घेतात आणि त्याला योग्य न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. त्यानंतर बालाजी रुखमाई सामाजिक व शैक्षणिक सेवा संस्था यांच्या माध्यमातून देखील ते अनेक कार्यक्रम करतात. आताच मला वाटतं मागच्या 3-4 महिन्यापूर्वीची ही गोष्ट आहे, ज्यामध्ये हर घर संविधान हर जेब संविधान या अभियानाच्या अंतर्गत, बघा, संविधानाने हा देश चालतो आहे, परंतु संविधानाची जी मूल्य आहेत, संविधानाचा खरं अर्थ काय असतो ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते खऱ्या अर्थानं पाहिलं तर सरकारचं आहे. पण सरकार या ठिकाणी उदासीन आहे. जर सरकार त्याचा प्रसार प्रचार करेल तर आमच्यासारख्या सामान्य माणसाला आमच्या संविधानिक अधिकाराबद्दल माहिती होईल आणि अधिकाराची माहिती जर झाली तर मग आम्ही सरकारला प्रश्न करू.
पण त्याच धर्तीवर सन्माननीय भागवत लांडगे साहेबांनी याच ठिकाणी समता सैनिक दलाची या ठिकाणी शाखा आहे, वैशालीनगर शाखा, त्या शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी तब्बल 15 दिवस संविधानाचं पठण, एक एक कलमाचं पठण या ठिकाणी झालं आणि 395 कलम होईपर्यंत त्यांनी या ठिकाणी साथ सोडला नाही. पाहताना दुःखही वाटलं की एवढा मोठा देशाच्या माध्यमातून संविधानिकरित्या एक माणूस संविधान लोकांना सांगतो आहे ठिकाणी मोजक्या बोटावर असावी. पण तरीही सन्माननीय भागवत लांडगे साहेब घाबरले नाही. त्यांना वाटलं, त्यांनी मीडियाच्या माध्यमातून जर या ठिकाणी 4-5 लोक जरी उपस्थित असले तरी फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ते अनेक लोकांपर्यंत पोहोचले आणि त्यांनी आपल्या ज्या गावी जाऊन संविधानाचा प्रसार प्रचार करता यावा म्हणून संविधानाची पुस्तक, एक छोटीशी एक पुस्तक आहे ज्याच्यामध्ये 395 कलम आहे, जे समता सैनिक दलाच्या वतीनं हर घर संविधान हर जेब संविधानच्या माध्यमातून त्यांनी वितरित केलं आणि त्या माध्यमातून त्यांना पुरस्कार देखील मिळाला. एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अशा अष्टपैलू माणसासाठी. त्यानंतर भारतीय संविधानाचे वाचक या ठिकाणी लिहिले, वैशालीनगरात सतत 11 दिवस संविधान वाचन करून त्यांनी संविधान जागृती केली. त्यानंतर त्यांचं जे जन्मगाव आहे सुरगाव, त्या ठिकाणी त्यांनी 40 कुटुंबांना संविधानाची प्रत त्यांनी वाटप केली आणि सतत आजही त्या ठिकाणी ते, मला असं वाटते की भागवत लांडगे साहेब हा जो जन्मदिवसाचा कार्यक्रम आहे तो एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये करू शकले असते, त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून त्यांनी करू शकले असते, परंतु तसं न करता एक सामान्य माणूस, एक समाजाचा माणूस, समाजाचा घटक या ठिकाणी या समता सैनिक दलाच्या या बोर्डाच्या जवळ वैशालीनगर चौकामध्ये साजरा का करतो आहे याचा देखील आपण विचार करणे फार गरजेचं आहे. आज देश कोणता
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन आज मी आपणासमोर जे भाष्य करणार आहे त्यात जे आता माझ्याबद्दल बोलले गेले, इथं माझे स्नेही, माझे मित्र, माझे पारिवारिक या संदर्भात जे बोलले त्यांचा मी ऋणी आहे. त्यांनी फार अल्पशा शब्दामध्ये माझी पूर्ण जीवनी तुमच्यासमोर मांडली आणि मी कोण हे जे त्यांनी सांगितलं त्यात हा परिश्रमाचा फळ आहे. आपण नुसतं पैसा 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 करून जिंदगी नसते, त्या पैशाच्या मागं काय खर्चही केला पाहिजे आणि आपलं जे सामाजिक धोरण आहे ते राबवलं पाहिजे. आम्ही बाबासाहेबांचे पाईक, बाबासाहेबांनी आमच्याकरता काय नाही केलं हा इतिहास आहे आणि त्या इतिहासाला धरून जर आपण काही नाही केलं तर आपलं जीवन हे शून्य आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं त्यानुसार आपण काहीतरी केलं पाहिजे.
बाबासाहेबांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता आणि प्रबुद्ध भारत 5 वर्तमानपत्र काढली. सुमारे 35 वर्ष बाबासाहेबांनी पत्रकारिता केली आणि मूक समाजाला जागृत केलं, त्यांना बोलते केलं. हा इतिहास महाराष्ट्र शासनाने एक गौरव ग्रंथ काढून बाबासाहेबांना अभिवादन केलं. हा इतिहासाचे पुस्तक माझ्याकडे आहे. बहिष्कृत भारत म्हणून एक मोठा ग्रंथ आहे तो. त्यात बाबासाहेबांच्या संपूर्ण लेखाची जीवनी त्याच्यामध्ये आहे आणि ते पुस्तक वाचण्यालायक आहे. म्हणून आपल्या देशामध्ये वाचन संस्कृती अत्यंत आवश्यक आहे. आपण वाचणार नाही तर आपण समोर जे एकमेकाचे विचार आहेत ते आपल्याला कळणार नाही. आज RSS काय म्हणते ते आपल्याला कळणार नाही, कारण की त्यांचेही विचार आपल्याला ऐकायला पाहिजे, त्यांचेही विचार आपल्याला वाचण्यामध्ये यायला पाहिजे. जोपर्यंत आपण विरोधकांचे विचार घेत नाही तोपर्यंत आपण शून्य. आपली आपली तुंतुनी वाजण्याचा अर्थ नाही की जो समोरचा माणूस आहे तो काय म्हणतो, आपण उदो उदो करतो ठीक आहे, पण तो आपल्याबद्दल काय बोलतो हे विचारशैलीचा हा भाग असल्यामुळे आपल्याला ते वैचारिक दृष्टीने अत्यंत ग्राह्य धरून ते आपल्याला करायला पाहिजे. आणि त्यानुसार मी बाबासाहेबांच्या पत्रकारितेला धरून सुमारे 30 वर्ष या नागपूर शहरामध्ये पत्रकारिता केली. सगळ्यात पहिले माझं जनवाद, महासागर, नंतर लोकमत, नंतर देशोन्नती, नंतर युवा राष्ट्र संपादक, अशी मी 7-8 मोठ्या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये स्टेप बाय स्टेप येऊन संपादकपर्यंत गेलो. तर हा जो इतिहास आहे आपल्यासाठी, त्या माझ्या लेखणीतून अनेक असे विषय मांडले मी की जे समाजाला उद्बोधक ठरले. 498 कलमांचा महिलांचा प्रश्न तो मी पोटतिडकीने मांडला. सुमारे 3 एपिसोड त्याच्यावर लिहिले मी आणि त्याच्यामुळे 498 कलम काय आहे हे लोकांना कळलं. हा मुद्दा धरून ठेवला, फार छान केलं. तर अशा प्रकारचं जे जे उद्बोधन असते, जे लेखनशैलीतून आपल्याला जनतेला द्यायचं असते, ते देणं आवश्यक असते. लोक वाचतात असं नाही, आणि लोक कॉमेंट्सही करतात तुमच्या विषयावर, तुम्ही काय लिहिलं ते. तुम्हाला समजा त्यांना कुठं चूक आढळली ते सरळ कार्यालयामध्ये येतात, अहो सर तुम्ही संपादक असले ते काय नाही, पण तुम्ही हे शब्द बरोबर बोलले नाही, तर ते ऐकण्याची शक्ती आपल्यामध्ये पाहिजे. आपली चूक दुसऱ्यांनी काढली तर आपण काय मोठे नाही, आपल्यानी चुका होऊ शकतात. हा जो संपादकाचा ध्येय आहे, हा ध्येय संपादकाच्या हिशोबाने ग्राह्य धरून संपादकाला ते नमतं करावं लागते. आणि म्हणून पत्रकारितेमधला संपादक हा जरी सगळ्यात मोठा असला तरी पण तो समाजापेक्षा मोठा नाही.
समाज हा सर्वात मोठा. समाजामध्ये असे असे वाचक आहेत जे तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने शिकलेले असतात, विचारवंत असतात, श्रेष्ठ असतात आणि त्या दृष्टीने ते तुम्हाला कॉमेंट्स करतात. म्हणून संपादकाला अभ्यास पाहिजे, संपादकाला सर्व समाजाची जाणीव पाहिजे, संपादकाला धार्मिक, सामाजिक ह्या सगळ्या बाबी त्यांना कळल्या पाहिजे. त्याची जाणीव केव्हा येईल? तेव्हा तो अभ्यास करेल. आणि म्हणून अभ्यासासाठी वाचन संस्कृती पाहिजे आणि ती वाचन संस्कृती नसली तर तुम्ही संपादकाच्या लेवलपर्यंत जाऊ शकत नाही. कारण की वर्तमानपत्र हा एक सार असतो. प्रत्येक बाब वर्तमानपत्राला जी आपण धरून लिहितो ती समाजाला घातक आहे की मारक आहे की तारक आहे हे ते सांगतो. आणि समाज मिनिटामध्ये जागृत होतो आणि त्याचं जे प्रतिबिंब असते ते लवकर उमटते. पण त्या प्रतिबिंबाचं श्रेय कुठल्याही संपादकाने घ्यायचं नसते. आणि म्हणून संपादकापर्यंत जसं आपण पोहोचलो, मी 4 वर्ष संपादक राहिलो युवा राष्ट्रदर्शनचा आणि मी विमानाने गेलो दिल्लीला, त्याचं वर्णन केलं, मला 100 पत्र आली हो. माझा वैमानिकाचा पहिला प्रसंग, हवाई प्रवास हे कोणत्याही संपादकाने कोणी लिहिलं नसेल ते मी लिहिलं आणि त्यात अनेक त्या लोकांनी पत्र आली, सर म्हणे तुम्ही काय छान लिहिलं ते, असा कोणी आतापर्यंत आम्ही वाचलं नाही म्हणे. तर अशा काय काय बाबी अशा असतात संपादकामध्ये ज्या अत्यंत बारीक पण मार्मिक असतात. आणि म्हणून संपादक होणं हे काय लहान बाब नाही आहे. वर्तमानपत्रामध्ये काम करताना ह्या अनेक बाबींचा उलगडा करून आपल्याला जीवन साफल्य करावं लागते, तेव्हा माणूस त्या लेवलपर्यंत पोहोचतो आणि आपलं जीवन आपण करतो.